नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पीक विम्यासंबंधित. आता हा जो पीकविमा येणार आहे हा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती मिळणार आहेत आणि किती पीकविमा आहे, या सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, आता pikvima भरपाई आली, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 814 कोटी रुपये. 2023-24 मधील नुकसानग्रस्तांना दिलासा. आता हे 814 कोटी रुपये कशासाठी आलेले आहेत मित्रांनो, ते आपण बघूया. 2023-24 मधील आंबिया बहारचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. राज्यातील 1,96,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 814 कोटी रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती पुणे कृषी आयुक्तालयातील कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, 814 कोटी रुपये जमा होणार आहेत, 1,96,000 शेतकरी पात्र आहेत. ठीक आहे, आंबिया बहारासाठी ambiya bahar 23-24 मध्ये शेतकऱ्यांना हवामान आधारित फळपीक विमा योजनेद्वारे ही नुकसान भरपाई 3 विमा कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता यामध्ये 1 नंबर आहे भारतीय कृषी विमा company, 2 number Reliance general insurance आणि 3 नंबर आहे HDFC Ergo या कंपन्यांचा समावेश यामध्ये आहे. कमी जास्त पाऊस, तापमान, आर्द्रता, वाऱ्यांचा वेग, अवेळी पाऊस आणि गारपीट या हवामान धोक्यामुळे फळपिकांच्या उत्पादनावर परिणाम होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. यासाठी शेतकऱ्यांना विमा संरक्षण म्हणून राज्यात फळपीक विमा योजना राबवली जात आहे. आंबिया बहारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी आणि पपई या 9 फळपिकांसाठी महसूल मंडळ स्तरावर ही योजना राबवण्यात येते. नुकसान भरपाईची रक्कम हवामान केंद्राच्या नोंदीनुसार निश्चित केली जाते. मित्रांनो, 9 फळपिकं यासाठी दिलेले आहेत. तुम्ही यासाठी जर pikvima भरलेला असेल तर तुम्हाला याची जी नुकसान भरपाई आहे ती मिळणार आहे. तुमच्याकडे जर हे 9 फळपिकापैकी कुठलंही फळपीक असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही भरपाई मिळणार आहे. आता नुकसान भरपाई व विमा हप्ता, यात 35% एकूण विमा हप्ता असल्यास शेतकरी विमा संरक्षित रकमेच्या साधारण 5% व उर्वरित विमा हप्ता केंद्र व राज्य सरकार अनुदान म्हणून भरत असते. तर 35% पुढील विमा हप्ता असेल तर वाढीव विमा हप्त्यात शेतकऱ्यांच्या वाढीव वाटा 50% असतो. ambiya bahar 23-24 साठी राज्य शासनाने एकूण 390 कोटी रुपयांचा विमा हप्ता निश्चित केला होता. त्यापैकी प्रलंबित विमा हप्ता अनुदान म्हणून 344 कोटी रुपये शासनाने मंजूर केले आहेत. हे अनुदान विमा कंपन्यांना दिल्यानंतर केंद्र सरकारचे दुसरे अनुदान देखील विमा कंपन्यांना प्राप्त होणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नुकसान भरपाई विमा कंपनीमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, थोडीशी प्रक्रिया बाकी आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जे पात्र शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. आता 3 कंपन्या आहे आणि शेतकरी संख्या आणि रक्कम या ठिकाणी दिली. पहिली बघा, भारतीय कृषी विमा कंपनी 60,606 शेतकऱ्यांच्या खात्यात 361 कोटी 99 लाख रुपये जमा होणार आहेत.
त्यानंतर 2 नंबरला आहे रिलायन्स जनरल इन्शुरन्स या कंपनीमार्फत 85,163 शेतकऱ्यांना 216 कोटी 65 लाख रुपये मिळणार आहेत. त्यानंतर 3 नंबर आहे HDFC Ergo company 50,618 शेतकऱ्यांच्या खात्यात 235 कोटी 51 लाख रुपये वितरित करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे विनयकुमार आवटे कृषी संचालक जे पुण्याचे जे कृषी आयुक्तालय आहे, कृषी आयुक्त आहेत, ठीक आहे, त्यांनी काय म्हटलंय बघा, केंद्राकडून अनुदानाचा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर ambiya bahar 23-24 हंगामासाठी आतापर्यंत निश्चित करण्यात आलेली 814 कोटी रुपयांची नुकसान भरपाई विमा कंपन्यामार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. यामुळे हवामानाच्या धोक्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, 23-24 साठीचा जो हंगाम होता त्यामध्ये ही भरपाई मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी pikvima काढलेला होता अशा शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे आणि भरपाई बऱ्यापैकी मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.